<clears throat> नमस्कार. आज आपण पाहणार आहोत शब्दसाठा कसा वाढवायचा. भाषण करताना शब्दसाठा असणं खूप गरजेचं आहे. योग्य त्या ठिकाणी योग्य ते शब्द जर नाही वापरले तर त्या भाषणाला तो दर्जा प्राप्त होत नाही आणि म्हणून शब्दसाठा खूप महत्त्वाची गोष्ट आहे. योग्य त्या ठिकाणी योग्य ते शब्द वापरल्याच्या नंतर ते वाक्यही भारदस्त दिसतं, <clears throat> वाक्यही चांगलं अर्थपूर्ण होतं. आणि योग्य त्या ठिकाणी योग्य ते शब्द जर नाही वापरले तर आपलं भाषण रटाळही होतं, आपण नवख्ये आहोत हे लोकांच्या लक्षात येतं आणि आपलं अज्ञानही उघडं पडतं. <clears throat> म्हणून <clears throat> शब्दसाठा तो कसा वाढवला पाहिजे याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे आणि शब्दसाठ्याचं महत्त्व काय आहे याची माहिती. बघा, तुकोबाराय बोलतात, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्ने करू, शब्दाचे अमुच्या जीवाचे जीवन, शब्दे वाटू धन जनलोका. शब्दांचे महत्त्व तुकोबारायांनी सांगितले. <clears throat> माऊली सुद्धा म्हणतात, कुळास निह पाजरे मागा चालते अक्षरे आणि शब्द जैसे अवतरे कृपा आदी. शब्दाबद्दल माऊलींचं मत, शब्दांबद्दल तुकोबारायांचं मत, शब्दांबद्दल अनेक संतांनी त्यांची मतं सांगितलेली आहेत. आणि ते शब्द तुमच्याकडं भरपूर असले पाहिजे जर तुम्हाला राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात काम करायचे अथवा तुमच्या व्यवसायात पण पुढे जायचं असेल तर. कारण वक्तृत्व, संवाद कौशल्य हे सगळीकडे महत्त्वाचं आहे. असं क्षेत्रच नाही तिथं वक्तृत्व कामाला येत नाही, असं क्षेत्रच नाही तिथं बोलणे कामाला येत नाही. <clears throat> प्रत्येक क्षेत्रात बोलणं कामाला आहे. आणि म्हणून चांगलं वक्तृत्व फुलावं, बहरावं, चांगलं वक्तृत्व जमावं याच्यासाठी तुमच्याकडं शब्द साठा असला पाहिजे. आणि तो शब्द साठा वाढवण्यासाठी <clears throat> तुम्हाला महत्त्वाचं टॉनिक देईल मी, ऐकणे आणि वाचणे. वाचनातून आणि ऐकण्यातून तुमचा शब्दसाठा वाढतो. बरं, एवढं करून नाही काय वाचावं आणि काय ऐकावं, तर तुम्ही कुठला शब्दसाठा वाढवला पाहिजे. तुम्हाला संबंधित जो तुमचा भाषणाचा विषय आहे <clears throat> त्या संबंधीचं वाचन केलं पाहिजे आणि त्या संबंधीचे शब्द गोळा केले पाहिजे. म्हणजे ऐतिहासिक बोलायचं असेल तर ऐतिहासिक शब्द तुमच्याकडे असले पाहिजे. <clears throat> शिवचरित्राचं व्याख्यान करायचं असेल, शिवचरित्राशी निगडीत तुमच्याकडे शब्दसाठा असला पाहिजे. म्हणजे गरबा, गलबता, वागणक, कोथळा हे जे शब्द आहेत ना, हे शब्द असले पाहिजे. म्यान, तलवार हे इतिहासातले काही शब्द आहेत ते माहीत असले पाहिजे. ऐतिहासिक असेल तर. राजकीय असेल तर राजकीय शब्द माहीत असले पाहिजे. एखाद्या विशिष्ट वैचारिक संघटनेचं काम करत असाल <coughs> तर त्या संघटनेचा शब्दसाठा माहीत असला पाहिजे. हिंदुत्ववादी चळवळीत काम करत असाल तर हिंदुत्ववादी त्या विचाराशी निगडीत शब्दसाठा तुमच्याकडे असला पाहिजे. पुरोगामी चळवळीत काम करत असाल तर पुरोगामित्वाचे जे काही शब्द आहेत, बहुजन, <clears throat> वगैरे वगैरे आणखीन जे काही शब्द आहेत, तर त्याच्यामधला शब्दसाठा वेगळा, हिंदुत्ववादी संघटनेचा शब्दसाठा वेगळा, इतिहासातला शब्दसाठा वेगळा, राजकीय शब्दसाठा वेगळा, <clears throat> सामाजिक वेगळा, वेगवेगळ्या विषयावर वेगवेगळे शब्द तुमच्याकडे भरपूर असले पाहिजे. त्या शब्दाचं भरपूर भांडवल तुमच्याकडे असलं पाहिजे. आणि शब्दाचं भांडवल नसेल, शब्द अपुरे पडले की मग लगेच कळतं लोकांना, अरे शब्द अपुरे पडले, यांच्याकडे शब्दसाठा कमी आहे. स्मशानभूमीत गेलं तर तिथं अमक्या अमक्यांच्या वरती फार मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. दुःखाचा डोंगर, आपण तिथं दुःखाची दरड नाही म्हणू शकत, <clears throat> आपण तिथं दुःखाची टेकडी नाही म्हणू शकत. दुःखाचा डोंगर, दुःखाला तो डोंगर शब्द फिट झालाय, तो प्रचलित झालाय, तोच बरा वाटतो. <clears throat> वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे शब्द आहेत, तो ऐकून ऐकून तुमचे शब्द वाढतील, ऐकून. म्हणून ऐकणं खूप महत्वाचं आहे. भरपूर ऐका. माणसाचा स्वभाव सांगतो, जो कानात टाकतो ते तोंडातून काढतो. म्हणून कानात टाका, तुमच्या तोंडातून आपोआप निघेल. तुम्ही गाणं ऐकलं तर गाणंच गुणगुणता, एखादी शेरोशायरी ऐकली तर ती गुणगुणता तुम्ही. मग चांगलं भाषण ऐका, तुम्हाला चांगलं भाषण येईल. आणि त्यासाठी ऐकणं खूप महत्वाचं आहे. चला, तुमचा हेतू निश्चित करा, हेतू सकारात्मक ठेवा आणि निश्चित हेतू ठेवा. निश्चित हेतू असल्यानंतर त्या पद्धतीने वाचतो, त्या पद्धतीने ऐकतो आणि त्याच पद्धतीने माणूस शब्द गोळा करतो. अशा पद्धतीनं वाचावं, वेचावं, साठवावं, वेळेवर आठवावं आणि तुमचा शब्दसाठा वाढवून तुम्ही चांगलं तुमचं भाषण वाटवावं, हीच अपेक्षा. भेटूया आमच्या 3 दिवसाच्या निवासी भाषण कला प्रशिक्षणात. पुढील निवासी भाषण कला प्रशिक्षणाची तारीख आहे 27, 28, 29. भेटूया 3 दिवसाच्या निवासी भाषण कला प्रशिक्षणात. धन्यवाद.